शिवपुराणानुसार चैत्र नवरात्रीचे दहा उपाय. नंबर एक, जर तुम्ही तुमच्या कुंडलीत राहू आणि केतूच्या दोषामुळे त्रस्त असाल तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस शिवलिंगाला लवंग अर्पण करा. असे केल्याने राहू केतूचे वाईट प्रभाव दूर होतील. हे दोन्ही ग्रह शांत असतील. नंबर दोन, जर तुमचे काम यशस्वी होत नसेल तर चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्ही पूजेच्या वेळी आरती करता तेव्हा आरतीच्या दिव्यामध्ये किंवा कापूर सोबत दोन लवंगा टाका. ह्यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि काम यशस्वी होईल. नंबर तीन, शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर चैत्र नवरात्रीत हनुमानजींना लाडू अर्पण करा. सात वेळा बजरंग बाण म्हणा आणि कापूरमध्ये पाच लवंगा जाळून टाका. त्या राखेने तिलक लावून घराबाहेर जावे. नंबर चार, आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी लाल कपड्यात पाच पिवळ्या कवड्या आणि पाच लवंगा बांधा. पैशाच्या ठिकाणी ठेवा. याशिवाय पिवळ्या कपड्यात दोन लवंगा बांधून तिजोरीत ठेवा. गरिबी दूर होईल. नंबर पाच, कामात यश मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये तेलाच्या दिवाने हनुमानजींची आरती करा. त्यात दोन लवंगा टाका. तुम्ही चमेली किंवा मोहरीचे तेल वापरू शकता. नंबर सहा, चैत्र नवरात्रीमध्ये दररोज लवंगांची जोडी घेऊन डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा प्रहार करा. ह्यानंतर दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरी ठेवलेल्या अग्नीत अर्पण करू शकता. ह्या उपायाने करिअर आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग खुला होईल. नंबर सात, ज्या कुटुंबात सदस्याला दृष्टीदोष असतो अशा परिस्थितीत चैत्र नवरात्रीच्या वेळी मुलांवरून अकरा लवंगा काढून टाका आणि त्या चौरस्त्यावर फेकून द्या.
फेकल्यानंतर मागे वळून पाहू नये हे लक्षात ठेवा. ह्या उपायाने दृष्टीचे दोष लवकर दूर होतात. नंबर आठ, वैवाहिक जीवनासाठी चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीला तीन लवंगा लाल कपड्यात बांधून मा दुर्गा मंदिरात ठेवा. तसेच माता गौरीला गुलाबाच्या फुलांसह लवंग अर्पण करा आणि तिची पूजा करा. आता हे गुलाब तुमच्या खोलीत ठेवा आणि चहामध्ये लवंगा घाला आणि पती पत्नी प्या. वैवाहिक जीवन आनंदी होईल. नंबर नऊ, आपण जर गणेशाची मूर्ती फोटो जर कोणाला गिफ्टमध्ये दिले तर आपल्या घरातील संपदा टिकत नाही. एक रुपया कमावला जातो आणि सव्वा रुपये खर्च होतो. घरात प्रत्येक ठिकाणी गणेशाची मूर्ती फोटो लावली जात नाही. जिथे पूजन केले जाते त्या ठिकाणी लावले जाते. जिथे स्मरण केले जाते त्या ठिकाणी लावले जाते. नंबर दहा, ज्यांच्या घरात संपदाची कमी असते, आजार जास्त वाढत असेल, खूप कष्टामध्ये असेल तर कोणतेच काम होत नसेल तर शिवलिंगावर जिथे गणेशाचे स्थान आहे त्यावर पाच शमीपत्र समर्पित करावे आणि भगवान शंकरावर तीन शमीपत्र समर्पित करावे. एक शमीपत्र जात्या वेळेस शिवमंदिराच्या दरवाजात डाव्या बाजूने ठेवावे. तिथेच डाव्या बाजूने एक तुपाचा दिवा शमीपत्रापाशी लावावा. केवळ गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय करावा. गणेश पुराणात सांगण्यात येते की भगवान गणेशाचे मोर ध्वज नावाचे स्मरण करून शमीपत्र समर्पित केले जाते. त्यांच्या घरातून कधीच रिद्धी जात नाही, वैभव प्रतिष्ठा जात नाही. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.